नाही ट्रॅक्टर पुसला नाही का काय नाही ते आयला ड्रायव्हर असे ना नुसते आयते येत्या आणि ट्रॅक्टरवर बसा त्या हं? काम करायचा पत्ता नाही द्या पगार आम्हाला
हॅलो सखाराम
काय रे तुकाराम
काय ट्रॅक्टर कुठे जत्राला काढायचा का
नाही ना हे आता काम चालू आहे ना नागरकी चालू आहे इकडे
आणि मग पुसून पासून काढू राहिला ट्रॅक्टर मग
मग आता दरवाजा लक्ष्मी आहे बाबा ती
अजून तर शेणकूर बी तसाच पडेल दिसतो
गडी देते नाही लवकर ये बा आता ट्रॅक्टर पुसला मी
अरे बाबा गडी भेटती नाही ही सगळ्या जगाची समस्या झाली सगळ्यात महत्वाचं आपला हक्काचं माणूस आहे ना माझा बोलण्याचा अर्थ कळला का तुला हक्काचं माणूस म्हणजे दोनाचे चार करून घे ना एखादी करून घ्या ना वय झालं ना आता
हा ना हम्म, कळाला ना बरं पाय ना मग एखादी चांगली कोरा काटा
यायला तो तो कोरा काटा कोरा काटा डोक्यात आहे. समजा ना उमजाना मला बी समजा ना कोरा काटा का आला म्हणतात हा?
हा
अरे बाबा कोरा काटा ते का ट्रॅक्टर आहे का बैलगाडी आहे का काय आहे कोर हा.
अरे बाबा अशी पोरगी का जरा तिला काही या विषयात हेच नाही
हा म्हणजे
ती एखादी भोळी साळी पोरगी पाहिजे मला हा.
बरं भोळी साळी समजलं मी पण कोरा काटा काय भानगड आहे म्हटलो
माझ तिला समाजाचं बाकीचं काही समजलं नाही पाहिजे
अच्छा अच्छा म्हणजे तिला काही जनरल नॉलेज नसलं पाहिजे बुवा
हा जनरल नॉलेज नसलं पाहिजे भोळी चाळी एकदम हम्म.
बाया कसे लग्न करत्या नवरा कसा मुठीत धरत्या किंवा हनीमूनला चाल म्हणतात म्हणजे अशी नॉलेजवाली बायको नकोय तुला अच्छा अच्छा त्याला भोळी साळी कोरा काटा म्हणतो का अरे आलं लक्षात आलं लक्षात म्हणून तर मी तुझ्यापर्यंत आलो हाय आमच्या नातलागामध्ये एक पोरगी अशीच आहे
हा. नकोय भोळी चाळी बायको पाहिजे असेल तर पाय एखादी आहे का? बरं आहे मग चालेल ना काय हा हा चला या या गाडी घेऊ
बरं आता रिकामा आहे का तू हा येऊ का गाडी घेऊन टू व्हीलर आणू का फोर व्हीलर आणू
नाही नाही लागलं तर टू व्ही टू व्हीलरवरच जाऊ
अरे कशाला टू व्हीलर फोर व्हीलर आणतो ना हा इम्प्रेशन पडलं पाहिजे ना कोऱ्या काट्यावर
बरं बरं चालेल ठीक आहे चालेल हां चालेल. मोठी गाडी घ्या मग काय
तेच ना मग तुला हेच हेच आकलीचा पत्ता नाही तुला का मुलगी पाहायला गेल्यावर तिच्यावर इम्प्रेशन पडलं पाहिजे म्हणजे चार चाकी गाडी घेऊन येतो मी आणि जाऊ तिच्यामध्ये हा इथंच थांब तू शेणकूर करून घेतो आता हा हा आणि येतो मी.
हां चालेल मग काय हा. हां लगेच लगेच या.
चला आज आहे ना थोडं बाहेर जाऊ म्हटलं फिरायला.
हा हा घरात घरात लय बोर होतं ना
हा ना लय दिवस झाले गेलोच नाही ना आपण कुठं.
पण ऊन लय ताप आहे ना ग
हा बस.
ऊन लागलं नाही कॉलेज नव्हतं आज आज सुट्टी आहे शनिवार हाफ डे हा उद्या पण सुट्टीची मला हा
आज कॉलेज नव्हतं ना तुला? सुट्टी वाटत आज ना? हा का? आणि मागच्या वर्षी तू रविवारी गेली होती. काय क्लास होता का?
हा क्लास होता सायन्स
हा मग त्या लग्नाची लय चिंता आहे ग. मी त्या दाजीला पण म्हणले मागं.
हा
पण ते म्हणले असं चांगला मुलगाच भेटून नाही राहिला. कोणाचं वय जास्त तर कोणाचं वय कमी तर कोणी ड्युटीला आहे तर कोणी नाही. आपल्याला कसं चांगलं पाहिजे ना ड्युटीवर.
चांगला पाहिजे ड्युटीवाला माझा काही शिकून उपयोग झाला पाहिजे ना
हा म्हणजे हा नंतर तुला बाहेर पडला काम नको कुठं ड्युटीला नको काय नको फक्त घरात करायचं.
हा
घरातल्या घरात स्वयंपाक पाणी धुणं भांडे बस.
चांगलं मुलगा पाहा बाई.
हा नाही नाही, मग तेच चालू आहे.
आता काही पिदाडा हे नका पाहू दारूवाला.
नाही नाही एक वर्ष लेट करू आपण पण चांगलं बाहेरचं काही माहिती नाही.
हा. हा. हा.
हा आपण दोघेच बहिणी आपल्याला नाही कोणी.
मी बाहेर कुठे गेले का फिरायला जातच नाही मी.
मग तेच ना.
शाळा न घर शाळा न घर कॉलेज.
त्याच्यामुळे इथून पुढे बी तुला कुठं जायचं काम नाही पडलं पाहिजे.
हा.
त्याच्यामुळे असं चांगला नवरा पाहू राहिलो आम्ही तुला आपण असं कहू
तर ऑनलाईन येते ना मुलगा मॅरेज
वरवधू.
यायला गाडी लांब लावली
हा.
हा.
म्हणा
आपण दोघं सगळं का?
हा
गाडी लावली पण पोरा सोरांनी ना काचा फोडू झालं पोरं लय आत्र बे अरे ते बॉल राहतो ना निबरधडक हा
नाही नाही काय काय नाही करायचे चल हा हा. पाहू आता आपल्याला काय ताबडतोब येते पोरगी पाहायची नाही यायची नाही नाही काही नाही काही नाही चल हा हा.
तिथं करतील गाडीचा कार्यक्रम भाऊ तुझं होईल तिकडे पोरगी पाहायचं पण हस नको व्हायला चल
पाहू
हे कोण पाहुणे आले आपल्याकडं?
हा? काय
हम्म.
नमस्कार
नमस्कार. या ना मध्ये या इकडं कसं आहे बाहेर आहे, जरा बरोबर नाही वाटत.
हा हा. बाहेर गप्पा चालल्या होत्या हो.
हा.
हा. आणि बाहेर चाललं
बरं मस्त वातावरण बरं का तुमच्या मळ्यातलं या चिंचेच्या झाडामुळे आहे ना गार हवा येते मस्त पैकी दादा बिदा
अहो लय भारी. हा हा. बा-
तुम्ही कोण्या गावच्या?
कुठं?
गोकुळवाडी
हा का?
ढेकुळवाडीचे ना
हा हा.
हम्म.
कसं काय ना केलं मग?
थोडं संबंधाबद्दल आलो ना हा
हा का? अहो बरं झालं तुमच्यासारखे माणसं असले म्हणजे आम्हाला बाहेर पडायचं काम नाही राहत.
हा मग तेच म्हटलो पण हा जरी जोडीदार आहे ना या जोडीदाराच्या खोडी स्वभाव सगळ्या मला माहिती आहे.
हा हा. हा.
बऱ्याच दिवसापासून याची आहे ना अशी एक जिद्द आहे
म्हणजे यांचा मुलगा आहे का?
मुलगा नाही
नाही नाही मलाच करायचंय लग्न
हा हा का?
तुमचं लग्न नाही झालं अजून?
नाही ना.
नाही नाही अहो बायको स्वतः स्वतः बे
बाई लग्नाच्या आधी दात पडले.
नाही नाही तो दाताचा विकार होता त्यांना
चौरे चौवेचाळीस वय आहे माझं आता.
विकार होता.
अगं बायको त्यांच्या मनासारखी भेटणार असं म्हणलं.
मनासारखी भेटाना
तुम्हाला कशी लागते पण बायको?
हा हा म्हणजे
तुम्ही ऐका ना आता मी त्याच्यासाठीच आलोय ना त्यांना घेऊन
हा बोला ना बोला.
बोल.
हं.
तो इतका जिद्दी आहे ना जिद्दी आणि चांगला आहे स्वभावाचा तो म्हणतो मला बायको नुसती कोरा काटा पाहिजे
हा. हं. कोरा काटा? आमची पोरगी तर कोरा काटाची. हा मग आता हा कळत ना आम्हाला.
आता तुम्हाला समजलं असेल तो कोरा काटा काय भानगड आहे मला तर काही समजणारच कितीतरी दिवस
कोरा काटा म्हणजे काय?
अहो कोरा काटा म्हणजे कसं शाळेतली पोरगी असं म्हणणं असेल
हा.
हम्म.
त्यांचं.
हा मग असं असा बी म्हणतो सुशिक्षित पाहिजे कोरा काटा पाहिजे तिला बाहेरच्या जगाचं ज्ञान नाही पाहिजे म्हणतो
शाळेतलं बाकीचं
बरोबर आहे, हा.
म्हणजे आपल्या आपल्या चार भिंतीच्या आत आहे ना
हो काका आता जगात किती बेकार चालू आहे तुम्हाला माहित नाही का? त्याच्यामुळे त्यांचे विचार बरोबर आहे.
बरोबर बरोबर. मग त्यांचीवाली तीच इच्छा आहे का बाहेरचे काही जे काही जगाचं जे वारं आहे ना आता काही वारं आहे काही बाया कधी माणसांवर अन्याय करतात अं, सासू संग धड वागती नाही असं सगळं काही जे काही घडतं मुली
हा हा. हा. हा बरोबर आहे. तुमच्या?
कोण नाही मी आणि आई दोघंच प्रॉपर्टी काय आहे पन्नास एकर जमीन आहे दोन ट्रॅक्टर आहे पिकअप आहे चारचाकी गाडी आहे
हा का? आणि प्रॉपर्टी? हा हा. अरे बापरे! हा का?
खूप भरभराट आहे भरभराट आहे.
लई
मी काय ते पाहिजे वय जाऊ दे आहे थोडं जास्त पण विचार पाहिजे किती चांगले आहे आणि प्रॉपर्टी पण किती अजून
हा? हा.
हो लई.
काय पाहिजे आपल्याला? हा?
माझ्यासाठी का?
हा.
हे बा माझी बहीण पण एकदम भोळी साडी तिला बाहेरचं काही माहित नाही
बस बस बस.
हा बस आम्हाला अशीच मुलगी लागेल
तिला बाहेरचं वारा नाही बाहेर हा म्हणजे तिकडं
भोळी साळी कोरा काटा आणि बाहेरचं काही वारं नाही तिला.
अहो आम्ही दोघीच बहिणी माझ्या नवऱ्याला मी किती दिवस सांगू राहिले तिला पोरग पहा पोरग पहा पण कायच
हम्म.
नाही नाही नाही. आता ते बी बिझी राहतात नेहमी.
हा.
त्याच्यामुळं मग मी यांची विचारधारा ऐकली आणि म्हटलं हाय भाऊ आपली नातलग मधली थोडीशी.
मला तर त्यांचे विचार लय पटले हा.
पटले ना मग आता याने वेळ करू नका तुम्ही.
मी तुम्हाला सांगते माझी बहीण अशी ना आपण जर टीव्ही पाहत असलो आणि त्याच्यात जर काही जाहिरात जरी विचित्र आली ना ती
हम्म. बर.
हा हा
लगेच टीव्ही बंद करून टाकते हा आणि रेडिओ
हा का?
बरोबर आहे.
ऐकत बसती बातम्या.
बस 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 बस.
एकदम एकदम बरी मग आम्हाला तर पसंत आहे हा अशीच आहे माझी विचारधारा
मग मग त्यांची विचारधारा अशीच आहे. अहो ते उघडे नागड्या जाहिराती पाहून आहे ना
हा हा.
हम्म.
वैतागून गेले आणि त्याच्यापेक्षा हे तर लईच वैतागलेले आहे त्याला.
हा
म्हणजे ते नकोच आहे.
नाही नाही मी तर ते टी व्हीच नाही ठेवला घरात
अहो तुमच्या दोघात जोडा एकदम परफेक्ट बसला
हा
हा.
हा
होईल थोडस वयाचं आहे ना बरं का वयाचं मागं पुढं होतं पण काय हरकत नाही. विचार जुळले तुमच्या दोघांची.
बरं च- मग आता कसं करायचं
बा तुम्ही म्हणशाल तसं.
काय? ते घेऊनच जातो ना हा, मग काय माळ घालू ना
घेऊन जाता का मग माळ घालायची डायरेक्ट म्हणजे कसं पैसे खर्च नको काय नको नाही का
हा.
चालेल ना.
ताण नाही.
आम्हाला कोण नाही नाही एक तर आमच्या माग कोणी नाही
मग
बर.
बर.
पण आमच्या गावचे सरपंच आहे ना एकदम देव माणूस आहे.
हा.
मी त्यांना फोन करते
एकदम उत्तम.
हा.
हम्म.
आणि मग त्यांच्या समोर तुम्ही ही तुमच्या ताब्यात दिली की मॅम म्हणजे मग ते आम्हाला हे राहील ना
हा हा चांग
अहो खूप चांगलं खूप चांगलं.
हा त्याच्यामुळे मी एक फोन करते
चांगलं ना असे जबाबदारच माणसं लागत आहे
अहो सरपंचाच्या हाताने आपला संबंध जमू राहिला पुन्हा ताण नाही ना.
मग ताण नाही
हॅलो
बरोबर आहे का नाही? हा?
हा बोला ना.
हा सरपंच साहेब कुठे तुम्ही अहो मग या ना आमच्यासाठी दोन मिनटं
इथं गावातच आहे ना. हा, बरं चावडी हो लगेच निघालो.
हा या मग घरी पाहुणे येले हा ठेवू का ते येऊच राहील लगेच.
हा चालेल चालेल. हा.
हो एकदम मस्त.
म्हणजे कसं माय लई मोठी जबाबदारी खाली होऊन जाईल
एक झालं ना उद्या काही बी कमी जास्त जर झालं तर ते जबाबदार राहतात ना.
हम्म.
हा तसे त्यांचे विचार तर लयच भारी काही वाटायचं नाही
नाही नाही आम्हाला पटलं ते राम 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 राम
राम राम राम राम राम राम.
खुर्ची द्या त्यांना बसायला.
नाही काय नाही काय नाही बसतो
नाही नाही बस
हो बसा बसा
बसतो बसतो बसतो.
बस
बसतो ना बसतो बसतो हा, येतो.
बसा.
आले बा हे आमचे सरपंच आहेत.
पाहुण्यांना उठवायला बरोबर वाटत नाही ना बरं आहे
हा
अच्छा.
ते आपल्या गावात येईल ना त्याच्यामुळे
हा
ताई त्याच बोलल्या म्हणे सरपंच आहे ना बरेचसे निर्णय
हा.
हम्म.
आवश्यक कौटुंबिक निर्णय जरी असले तरी ते घरातल्या माणसासारखेच निर्णय देतात म्हणे.
हा. नाही नाही आपण आहे ना एकाचे दोन हात करून देतो राहतो.
खूप चांगलं आहे हो, खूप चांगलं आहे.
तेच पुण्य आहे दुसरं काय?
आणि आज ती काळाची गरज झाली.
बरोबर आहे ना?
नाही नाही असेच माणसं गावाला चांगले
हा ना
नाही नाही नाही.
हा
संबंध जोडायचे बाहेर गावांमध्ये आमचे हेच निर्णय आमचा.
अहो ते सरपंच झाल्यापासून आहे ना आमच्याकडे आठ दिवस लोक बिगर लग्नाचे राहिली
हा.
अच्छा अच्छा.
हा.
हा ते म्हणजे बरोबर वाजून देते
नाही नाही होतील होतील.
नव्वद टक्के प- संख्या कमी केली गावातली म्या.
हा.
नाही
हा का?
हा.
नाही लय भारी काम केलं तुम्ही नाही नाही लग्न हे तर काळाची गरज झाली आता
त्यांचं लग्नावर जास्त जोर आहे बरोबर
बरं महत्वाचं काय आहे तुम्ही यायच्या अगोदर आमची बरीचशी चर्चा झाली म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के फायनल झालेले
बरोबर आहे ना. बरोबर. फायनल होत आलं बा तुमचं.
हम्म.
तर मग काय दहा टक्के असेल तर ते तुमच्या कारणावर घालतो.
काय नाही आता तुमचं जर सगळं क्लिअर असेल तर मा काय म्हणणार नाही ना.
हा.
मा हाताने लगेच करून देतो ना तुमचं.
आणि मुला मुलीची पसंती झाली.
झाली का?
थोडाफार वयाचा फरक आहे पण ते मान्य केलं मुलीनं सुद्धा.
चालेल ना आता मुलीला मान्य असलं मला काय प्रॉब्लेम
हा
हा विचारधारा सारखी आहे
नाही ना.
हा
दोघांची.
बरं बरं.
आता थोडक्यात त्यांची विचारधारा कशी यांचं म्हणणं आहे कोरा काटा पाहिजे आणि बाहेरचं वारं नाही पाहिजे त्या मुलीला.
बर.
अहो साव यांना सगळं माहिती आहे.
नाही ती काय माझ्या डोळ्यासामनेच जाते ती कधी को- कोणाका पास होता नाही.
मग नाही
बस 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 बस.
हो.
मग तेच.
मग आता लगेच घेऊन जाऊ ना आपण लागली तिची
हा
त्याच्यामुळे ना यांचं हे हा.
लागली त्याची हाऊस मौज करू आपल्या घरी
चालेल.
मग म्हटलं अरे आहे एक मुलगी म्हणून आम्ही आलो होतो.
हा चालेल
चालेल ना तुला पसंत आहे ना मग चालेल हे बघ ती हा म्हणली
बरं का हा. मग आता आहे ना बरं का सरपंच हे इथं काही करायचं नाही आमच्या घरी सगळे हाऊस मौस करू आम्ही
हा बर चालेल ना मग
हा चालेल चालेल चालेल
हम्म.
इथं पा इथं आहे ना
चालेल मग घेऊनच जा ना.
हा.
आपल्या तिघांच्या साक्षीने यांना आपण काय करू देऊ काढून मग
हा हा ना काढून घेऊ
हा.
नवरा बायको म्हणून काढू आणि मग तुम्ही
चालेल चालेल
चला
घरी हाऊस करा
चालेल चालेल
हा चला हा चला
बरोबर आहे ना?
चालेल चालेल
हा.
चला
चालेल चालेल
या
या मग हा.
हा.
मग हा हा.
या मग
जाय बाई चांगली राय हा फोन करीत जाय
हा हा हा
चला
चला
बरं झालं पा तुम्ही बी आले दोन मिनटं तुमच्या सामने गेली ती आता हा
हा ना बरं झालं ना असे बी आता आपल्या गावातली लोकसंख्या एकदम नव्वद टक्के आता कोणी राहिलच नाही फक्त दहा टक्के ल- लग्नाचे लोक राहिले फक्त बरं आहे की नाही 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 काय आहे, एकाचे दोन हात झाले ना आपल्याला टेन्शन नाही राहायचं बरं आहे की नाही आपल्याला ग्रामपंचायतीला पारितोषिक मिळणार सरकारतर्फे का आपल्या गावातलं या वर्षी लग्न लागले बरं आहे की नाही बरोबर ना चालेल मग असं.
नाही तुमचे लय उपकार झाले टायमावर आले तुम्ही कसं आहे हा नाही नाही. मग. लय लग्न लागले हो खरे हो बरं बरं चालेल बरं झालं माझ्या डोक्यावरचं खा वजं खाली झालं आणि सरपंच साहेब बी आले त्यांच्या समोर पोरगी गेली त्याच्यामुळे आता माझ्या डोक्याला काही टेन्शन नाही कारण मानावरात काही ध्यानच देत नव्हता आता मला नाही करमायचं मी एकटीच राहीन आता घरी.
ते पडले हे भरून नेऊन टाकते घरात वाळले कडकड खराब झाले ते काय हे कांदे इथं पडले घरात नेऊन टाक
ए अरे काय करती पायल अरे चाल आपलं नवीन लग्न होईल काम राहू देते आपण माणसं लावून करून घेऊ जाऊ आता हनीमूनला आता नवीन लग्न झालं हा आता ती एक अं, मित्राची शिरपेची रूम आहे तो जायले बाहेर त्या फा फार्म हाऊसवर जाऊ त्याला त्याला फोन करून विचारतो ना चावी
कुठे जायचं आपल्याला हम्म. हा हम्म. हा, चाबी मग चाबी द्यायची हा विचार.
हॅलो कुठे अरे ते फार्म हाऊसची चावी कुठे ठेवेले ट्रॅक्टरच्या चाकाखाली या लयच हुशारी रे भाऊ बर बर मग आजची रात्र तिथंच आता आमचा हनिमून करतो अं, चालेल चालेल ठीक हा. करा म्हणे.
कुठं ठेवली चाबी
ट्रॅक्टरच्या चाकाखाली हम्म.
चाका खाली या मी चालू ना भूक भूक लागली मला लय
जवळ आलं नाही हे काय आता हे बाई फार्म हाऊस या बाई ट्रॅक्टर आहे त्याचा पाय या बाई शिरपेचं नाव आहे पाय इड हम्म.
माझे पाय दुखायले अहो आलं का
हे इड या खालती टा चाकाखाली चावी आहे बरं घेतो आता इड आहे ना या बाई कुलूप आतमधून
घ्या. हळू मोड चालत्या बाबा तुम्ही
हम्म. चाल या बाबा, भारी आहे बरं का फार्म हाऊस ही. चाल हा मग भारी बनवलं ते ना एअर कंडिशन लावून घेऊ की हा चालेल.
थंड हो हे लावून घ्या ना लावून घ्या कोणी येईल.
हे बा बरं झालं रात्रभर स- सगळं काही केलं आता आपल्या घरी जायचं आपल्याला हा, आणि रात्रभर मस्तपैकी आपला हनिमून झाला एकदम मस्त झाला एकदम रात्रभर काय करीत होतो मग
हा? हा. रात्रभर का झाला आणि म्हणून आणि त्याला हनिमून म्हणतात का?
मग हनीमून तुला माहित नाही काय हनीमून कायला म्हणते मग
याला म्हणतात? मला माहितच नाही अहो.
नाही का?
मग हे तुम्ही राहुल सोबत रोज करायची कॉलेजला असताना.
रोज?
हा मग हे हनिमून असतं का?
अरे हे तर मला तर पस्तावा झाला आहे.
आम्ही रोज करायचो. मला फार कंटाळा आला वैताग आला हे हनिमून करू करू.
हा या मला तर डबल टेन्शन निर्माण झालं ही अशी हा?
मी मी किती जाडी होती त्या हनिमून पायी मी अशी झाली पाहता. मी रोज करायची.
रोज?
हा हनिमून हनिमून काय असते त्यानं का सांगितलं नाही मला आणि आज आज माहित पडलं मला यांना हनिमून म्हणतात
हा मला तर लय पस्तावा आला आता डोक्याला हात लावायचं काम झालं.
काय झालं?
मला वाटलं काय चांगली पोरगी मिळेल ही तर लई हे मिळाली दररोज आणि म्हणून करणार आहे हा?
हा. अहो तुम्ही म्हणा तुम्ही म्हणायचं ना मग हानी हनिमूनचा विषय काढायचा ना कोरा काटा कोण मला नाही कळालं.
याला- याच्यामुळं मी पुरीची लय टाळाटाळ केली जेवढं वय माझं झालं तरी मी लय पुरी टाळल्या.
पण जाऊ दे आता जे झालं ते झालं आता त्याच्या संग माझं काही नाही.
हम्म हा.
आता जा- मला माहित असेल हनिमून तर मी काले करीत बसले असते हनिमून.
जाऊ दे आता जे झालं ते झालं. आता एक कर आता.
काय?
आता जाऊ तुझ्या बहिणीकडं जाऊ तिला तिच्याकडे जाऊ तिथे गेल्यावर तुला सांगतो काय आहे ते.
कशाला? तिला सांगू नका ते मला लय मारायला अहो.
हा. ते आणि तिथंच आता राहुल बरोबर आणि म्हणून करीत बाई तू चालतं नाही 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 चाल चाल चाल.
अहो, ती नाही लावून देणार एक तर आमच्या मागं कोणी नाही ते सरपंच होते पण झालं.
हा हा नाही नाही आता तू आ- असं ते राहुल कडत जाय आणि काय तर तो पुढे खेळ झाला
हो ऐका ना. मला नाही माहिती हनिमून म्हणता.
हा आणि म्हणून म्हणतो.